<laughs> ये देख रही है, ये देख, असली असली पचास तोला, पचास तोला, कितना? पचास तोला. <laughs>
वास्तव सिनेमातला हा संजय दत्तचा डायलॉग आपण सर्वांनी बघितलाच असेल, पण आता अशाच स्वयंघोषित गोल्डमॅन्सवरती आयकर खात्यामार्फत कारवाई होऊ शकते. कारण सरकारच्या नव्या नियमानुसार एका पुरुषाला दहा तोळ्यापेक्षा जास्त सोनं बाळगता येणार नाहीये. एवढंच नाही तर विवाहित स्त्रियांना देखील पन्नास तोळ्यापर्यंतच सोनं बाळगता येणार आहे. तर अविवाहित महिलांसाठी हीच मर्यादा पंचवीस तोळ्यांपर्यंतच ठेवण्यात आली आहे. पाहुयात सोनं बाळगण्याच्या या मर्यादेवर लोकांना नेमकं काय वाटतं ते.
हा निर्णय तसा चुकीचा वाटतो, कारण ते स्त्रीधन आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं महिलांना हे स्त्रीधन मिळालेलं असतं आणि ते महिलांकडे असू नये जास्तीचा साठा, हे काय तेवढंसं योग्य वाटत नाही.
ज्या महिला नोकरी करून किंवा धंदा उद्योग करून, शेती करून पैसा पैसे जमा करून जर आपले काही दागिने करत असतील तर ते त्यांच्याकडे असणं योग्य आहे.
आपल्याकडे कसं ग्रामीण लोक इथे राहतात आपल्या शहरामध्ये आणि ग्रामीण लोकांचा कल सोन्याकडे, सोन्याचे दागिने बनवण्याकडे जास्त असतो आणि ते कसं अडीनडीला ते दागिने विकून त्यांना त्याचं पैशामध्ये रूपांतर करायचं असतं. त्यामुळे मला वाटत नाही की ह्याचा ह्या इथल्या लोकांना, ह्या निर्णयाचा लोकांना काही फरक पडेल.
सोनं बाळगण्यावरील या मर्यादेमुळे समाजात गोल्डमॅन म्हणून वावरणाऱ्यांवरही मर्यादा येणार आहे. किंबहुना गोल्डमॅन्स ही संकल्पना इतिहास जमा होणारे असं दिसतंय. त्यामुळं हे गोल्डमॅन मिरवत असलेलं अंगभर सोनं सरकार खरंच जमा करणार का, की हे जास्तीचं सोनं आयकराच्या कचाट्यात सापडणार, असे एक ना अनेक प्रश्न गोल्डमॅन्सना नक्कीच पडले असणार. सरकारनं हा नियम खरं तर आठ नोव्हेंबर नंतर ब्लॅक मनी वापरून खरेदी केलेलं सोनं कराच्या जाळ्यात आणण्यासाठी हे कठोर पाऊल उचललंय. पण या निमित्तानं लोकांनी यापूर्वीच खरेदी केलेल्या जास्तीच्या सोन्याचं पुढे काय होणार हा प्रश्न आहे. कारण आगरी कोळी समाजामध्ये गळाभर सोनं मिरवण्याची भारी हौस असते. तसंच कोमटी समाजातही सोनं बाळगण्याचं प्रमाण खूप जास्त आहे. म्हणूनच नोटाबंदी नंतरचा हा सोन्यावरचा सर्जिकल स्ट्राईक काही जणांना नक्कीच महागात पडणार यात शंका नाही. Bureau report, I B N Lokmat, Mumbai.